Bhoomiputra News, वास्तव बातमी. नाशिकच्या जागेवर सध्या महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून उमेदवार ठरवलेला नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीसाठी शिंदे गट आक्रमक झालाय. तसेच अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांचंही नाव चर्चेत आहे. परंतु भुजबळ यांना उमेदवारी मिळाल्यास सकल मराठा समाज येथे आपला अपक्ष उमेदवार देणार आहे. मराठा आरक्षणाला विरोध करत मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्यावर वेळोवेळी जहरी आणि अवमानकारक टीका केली होती. त्याचा वचपा आता काढण्यासाठी सकल मराठा समाज सरसावल्याचं दिसतंय. सकल मराठा समाजानं नाशिकच्या नांदूर नाका परिसरातील शेवंता लॉन्समध्ये निवडणुकीसंबंधी बैठक घेतली आहे. या बैठकीत नाशिक मतदारसंघातून भुजबळ किंवा त्यांचा पुतण्या उमेदवार असल्यास सकल मराठा समाजही मराठा उमेदवार मैदानात उतरवणार आहे, असा निर्णयच घेण्यात आला. या बैठकीचा सकल मराठा समाजानं मनोज जरांगे यांना अहवाल पाठवलाय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.